नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
वैभववाडी तालुक्यातील 13 आणि राजापूर तालुक्यातील 2 अशा एकूण 15 गावात अरुणा सिंचन प्रकल्पामुळे पाण्याची गंगा वाहणार आहे. कालव्याच्या मेन पाईपलाईनचं काम येडगाव येथील रामेश्वर मंदिरापर्यंत पूर्ण झाले असून ही सर्व कामे आता अंतिम टप्प्यात आहेत. इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनीत लवकरच पाईपने पाण्याचा पुरवठा होणार आहे. सिंचन खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की अरुणा मध्यम प्रकल्पाच्या कालव्याचे काम काही वर्ष रखडले होते, पण जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी जाणीवपूर्वक लक्ष घातल्यामुळे अडचणींचे ठरलेले वृक्ष मूल्यांकनाचे काम जवळजवळ पूर्ण झाले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यासाठी 30 कर्मचाऱ्यांची टीम मदतीला दिली होती, म्हणूनच ते शक्य झाले. आता येडगाव गावातील शेतकऱ्यांच्या वृक्षांच्या मोबदल्याचे लवकरच वाटप होणार आहे, जे आचारसंहितेमुळे रखडले होते. अरुणा प्रकल्पाचा डावा कालवा हा 23 किलोमीटर लांबीचा आहे. त्यातील अरुणा प्रकल्पापासून कुसूरपर्यंतचा 13 किलोमीटर कालवा हा मातीचा ओपन असून त्या कालव्याचे 11 किलोमीटर लांबीचे काम पूर्ण झाले आहे. 2 किलोमीटर लांबीच्या कालव्याचे काम लवकरच पूर्ण होणार आहे. तर त्यातील पुढील कुसूर ते येडगावपर्यंतचा 10 किलोमीटर लांबीचा कालवा हा पाईपलाईन नलिका प्रणालीचा असून मेन पाईपलाईनचे काम कुसूर सोनाळी त्यानंतर पुढे येडगाव रामेश्वर मंदिरापर्यंत पूर्ण झाले आहे. आता वायंबोशी हद्दीपर्यंत त्याचा शेवट होणार असून दुसऱ्या वितरण नलिका व चेंबर्सचे काम लवकरच पूर्ण होणार आहे. प्रत्येकाच्या शेतजमिनीत छोट्या व्यासाची मायनर लाईन देण्यात येणार आहे. त्यासाठी लवकरच 10 कोटी रुपयांचे टेंडर फ्लॅश होईल असे सांगण्यात आले. या सर्व कामासाठी निधीची तरतूद झालेली आहे. ही सर्व कामे 31 मार्च 2025 पर्यंत पूर्ण होऊन त्यानंतर प्रत्यक्षात शेतजमिनीत पाणी मिळेल असे संबंधितांनी सांगितले. हेत, मागवली, वेंगसर, उपळे, आजिवली, मठ, पोपळे, भुईबावडा, तिरवडे, कुसूर, उंबर्डे, सोनाळी, येडगाव, वायंबोशी, सांगुळवाडी इत्यादी 15 गावात पाण्याची गंगा वाहणार आहे. 5310 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. या प्रकल्पाच्या कामाला एकूण 1800 कोटी रुपये खर्च होणार आहे. अरुणा मध्यम सिंचन प्रकल्प हा भोम आखवणे ह्या गावात उभारण्यात आला आहे. अरुणा प्रकल्पाचे काम सुरू होऊन 16 वर्ष झाली तरीसुद्धा प्रत्यक्षात अजून येथील शेतकऱ्यांना लाभ झालेला नाही. प्रकल्पग्रस्तांवर अन्याय झाला, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत अशी त्यांची तक्रार आहे. प्रास्ताविक लाभक्षेत्रात पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. एप्रिल मे महिन्यात त्याची मोठी झळ भासते, पण आता अरुणा प्रकल्पामुळे 15 गावात नद्या, व्हाळ व विहिरी भरलेल्या असतील. शेतकरी अनेक पिके घेतील, गाव सुजलाम सुफलाम होईल असं सांगण्यात आलंय. Kishor Jaitapkar, Sindhureporterlive, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.